नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पाकातले तिळाचे लाडू एकदम मऊ. आपण काल परवा बिना पाकाचे तिळाचे लाडू पाहिलेत, आज आपण पाकातले तिळाचे लाडू पाहूयात. एकदम सोप्या पद्धतीत खूप छान होतात, एकदम मऊ होतात, पाक बिघडण्याचे अजिबात टेन्शन नाही किंवा काही नाही, खूप छान होतात. तर मग मी ही पाकातले लाडू कसे केलेत पाहायचे, चला तर मग पाहूयात. इथे ना कढई गरम करायला ठेवली, त्या कढईत ना मी आता ज्या एका वाटीचंच प्रमाण घेते, ज्या वाटीनं तीळ घेतलेत ना त्याच वाटीनं नंतर गूळ पण घ्यायचा, म्हणजे परफेक्ट प्रमाण होते. तर इथे ना मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत स्वच्छ निवडून, आणि हे तीळ ना बारीक गॅसवर एक चार ते पाच मिनिट असं खरपूस भाजायचे, त्याचा वास येईपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत छान असे. तर मी एक चार ते पाच मिनटं भाजले आपले तीळ, त्याचा कलर चेंज झाला आणि छान भाजले. आता ते तीळ काढून साईडला ठेवले. त्याच कढईत ना मी अंदाजे दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्ही कमी टाकलं थोडं तरी चालेल, पण मी अंदाजेच टाकलं आता हे तीळ. तर एक दोन चमचे तीळ तूप टाकलेलं आहे. आता ह्या या तुपात ना ज्या वाटीनं आपण तीळ घेतले ना त्याच वाटीनं आपण गूळ टाकणार आहोत. गूळ ना किसून घ्यायचा, म्हणजे लवकर वितळतो, मेल्ट होतो असा लवकर, म्हणून एक वाटी तिळाला एक वाटी गूळ घेतलेला आहे किसून, आणि तो त्या तुपात टाकायचा आणि विरघळून द्यायचा. तर आपलं ना पाक ओव्हरकुक होऊ नये, कारण चिक्की काय आपण लगेच हे करतो, पण लाडू हाताने वळवावे लागतात, मग गरम गरम चटके पण बसतात आणि उरकत पण नाही करायला. मग त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं, खूप थोडं टाकायचं, एक पोहे खायच्या चमच्याने तुम्ही दोन दोन चमचे टाकले तरी चालेल. मी ती छोटी वाटी होती का त्या वाटीनं टाकले एक वाटीभर, तर तेवढं पाणी टाकलं बास होते. त्याने पाणी टाकल्याने काय होतं आहे, आपला पाक आहे ना ओव्हरकुक होत नाही, जास्त पुढे जात नाही, आपल्याला लाडू वळायला येते, तसं मोकळं मोकळं होत नाही. तर मी सुरुवाती बारीक गॅसवरच आपला पाक करायला ठेवला, तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत ना चार मिनटं झाले बारीक गॅसवर पाकाला. तर तुम्ही पाहू शकता आणखीन पाक आपला तयार झालेला नाही, अशी गोळी तयार होत नाही त्याची. तर आता ना मी आणखीन एक एक मिनटांनी दाखवते तुम्हाला. सुरुवातीपासून आतापर्यंत बा गॅस बारीकच ठेवायचा. तर सुरू पाच मिनटं झालेत आता, मगाशी चार मिनटाला दाखवलं होतं, आता पाच मिनटं झाले. एक पाच मिनटांनी तुम्ही पाहू शकता मागापेक्षा जरा झाले, पण आणखीन गोळी म्हणावी अशी तयार होत नाही. एक पाच मिनटं झालेत आता, मगाशी चार मिनटाला गोळी पण तयार होत नव्हती, आता गोळी तयार होती, पण एकदम अशी ही होती, जेलीसारखी होती, अशी घट्ट होत नाही आहे. तर एक आता आणखीन एक सहा मिनटांनी दाखवते तुम्हाला मी. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पाकाचा कलर पण डार्क झाला आहे असा. आणि आता ना सहा मिनटं झालेत सुरुवातीपासून बारीक गॅसवर. तर आता मी तुम्ही पाहू शकता आता ना व्यवस्थित हिची गोळी झाली तयार.
हातावर आले लगेच, मागासारखी झाली नाही. आणि थंड गरम आहे ती अशी हातावर घेतलं, मी त्याची गोळीही केली तर व्यवस्थित झाली. तुम्ही पाहू शकता एकदम गोळी तयार चांगली झाली. तर आपला पाक तयार झाला आहे चांगला. मी एकदा हलवीते आणखी सर्व बाजूनी आणि गॅस आता बंद करते. तर सुरुवातीपासून सहा मिनटं लागली मला पाक तयार व्हायला एवढ्या एक वाटी गुळाचा. तर मी आता गॅस बंद केला की लगेच तीळ टाकले. आता इथून पुढची प्रोसेस सगळी पटापटा करायची. आणि मी ना अगोदरच एका ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवायचं विसरले. तर आता ना हे गरम गरम मिश्रण आहे ना, एका कोणत्या बी चमच्याच्या साह्याने त्या तू तूप लावलेल्या ताटात असे छोटे गोळे गोळे करून टाकायचे, म्हणजे आपल्याला लाडू बनवायला सोपं जातं. जर आपण तसंच कढईत करायला घेतलं तर हाताला चटके बसतात आणि हे होत नाही, असे व्यवस्थित होत नाही, करायला येत नाही एकटीला. दोघी तिघी असतील तर मग उरकतं करायला. म्हणून मी काय करते, एका चमच्याच्या साह्याने त्या ताटावर असे गोल गोल टाकते. आता माझ्याकडून गडबडीत काही लहान मोठे झालेत लाडू, असे कमी जास्त पडले, मिश्रण एकसारखं पडलं नाही तर काही हरकत नाही, कारण आपल्याला लाडू ते थंड झालं का नाही लगेच आठवून येतं, त्याचे लाडू तयार होत नाहीत. म्हणून ते गरम गरम आहे तोपर्यंतच लाडू बनवायचे असतात. तर मी पटापटा हे टाकून घेते ताटात सगळे आणि ते लाडू करायला घेते. तर ते कोमट आहे तोपर्यंतच करायचं. तुम्ही पाहू शकता लगेच ते आ ही झालं, आटून आलं, हाताला चटके बसते तर. आणि अशा प्रकारेच आता लाडू करायचे. जर तुम्हाला हाताला जास्त चटका बसायला लागला तर तुम्ही थोडासा हात पाण्यात बुडवू शकता, थंड पाण्यात हात बुडवायचा तुम्हाला हाताला जास्त चटका बसायला लागला तर. तर मी तशा अशाच प्रकारे सर्व लाडू करून घेतले. तर आपले एक वाटी तिळामध्ये एवढे लाडू तयार झाले. तर एक लाडू फोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती मऊ झालेत आपले लाडू, ते खूप छान झाले. तर तर मग कसे वाटले आपले लाडू तिळाचे ते नक्की सांगा कमेंटमध्ये. या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे हे लाडू आता संक्रांतीसाठी नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील.